Hello friends, welcome to my channel Woman in Wonderland. तर आज आपण बघणार आहे अतिशय महत्त्वाच्या पस्तीस किचन टिप्स आणि या सगळ्या गृहिणींसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. तर नंबर एक, भाजी किंवा भात यामध्ये मीठ जास्त झाल्यानंतर त्यामध्ये अखंड भरडी सुपारी टाकावी किंवा सुपारी ही मीठ शोषून घेते. नंबर दोन, इडली डोस्यासाठी डाळ तांदूळ भिजवताना त्यामध्ये एक चमचा मेथीदाणे भिजत टाकावे, यामुळे इडली डोसा छान हलका होतो. नंबर तीन, मोठ्या कार्यक्रमासाठी लागणारा जास्त लसूण सोलण्यासाठी वेळ लागतो, म्हणून लसूण पाकळ्या वेगळ्या करून एका बरणीत टाकाव्या आणि बरणीला झाकण लावून बरणी खाली वर हलवून घ्यावी. यामुळे लसूण पाकळ्या एकमेकांना घासून त्यावरील साल लवकर निघते. नंबर चार, आपल्या किचनमधील टोमॅटो केचप खराब झाल्यानंतर टाकून न देता त्याने आपल्या घरातील तांब्या पितळ्याची भांडी घासावी, यामुळे भांड्यांना छान चकाकी येते. नंबर पाच, बऱ्याच वेळा फुलगोबी सारख्या पत्तागोबीमध्ये सुद्धा छोट्या छोट्या अळी असतात, म्हणून पत्तागोबी बारीक कट करा आणि पाण्यात एक चमचा हळद टाकून दहा मिनिटे ठेवा, यामुळे पत्तागोबी स्वच्छ होतो. नंबर सहा, आपण किराणा आणल्यानंतर डब्यात भरून ठेवतो, पण काही पॅकेट शिल्लक राहतात आणि आपण ते लागेल तेव्हा फोडतो आणि सगळे पॅकेट एकत्र एकाच डब्यात ठेवतो, तेव्हा ते एकत्र मिक्स होतात, म्हणून फोडलेल्या पॅकेटला रबर लावून ठेवावेत. नंबर सात, बऱ्याच वेळा किचनची बेसिन चिकट होते, बेसिनचा वास येतो, बेसिन ब्लॉक होते. अशा वेळेला बेसिनमध्ये दोन ते तीन चमचे खाण्याचा सोडा आणि मीठ टाका व त्यावरून गरम पाणी ओता. असे केल्याने बेसिनमध्ये साठलेली घाण निघून जाते आणि बेसिनचा पाईपसुद्धा स्वच्छ होतो. नंबर आठ, बऱ्याचदा आपण मिठाच्या डब्यात स्टीलचा चमचा ठेवतो आणि मिठामुळे चमच्याला गंज येतो, म्हणून मिठाच्या डब्यात चुकूनही स्टीलचा चमचा न ठेवता प्लास्टिकचा चमचा ठेवा. नंबर नऊ, कोणत्याही प्रकारच्या डाळी खराब होऊ नये, त्यांना कीड लागू नये यासाठी डाळीला थोडे मोहरीचे तेल चोळून घ्यावे आणि डाळी एका डब्यात भरून ठेवाव्यात. नंबर दहा, भाजी कापून चाकूची धार कमी होते, अशा वेळेला चाकू हा चहा पिण्यासाठी जे कप वापरतो त्या कपाच्या बुडावर घासावा, यामुळे चाकूची धार तेज होते. नंबर अकरा, बऱ्याच वेळा कैची वापरून तिची धार कमी होते, अशा वेळेला धार कमी झालेल्या कैचीने फॉईल पेपर बारीक बारीक तुकडे करा, यामुळे कैचीची धार तेज होते. नंबर बारा, बेसन लाडू बनवताना बेसन नेहमी मंद गॅसवर भाजावे, यामुळे बेसन छान खमंग भाजले जाते आणि लाडू चवीला छान लागतात.
नंबर तेरा, बेसन लाडू स्वादिष्ट बनवण्यासाठी सिक्रेट टिप्स. बेसन लाडूसाठी डाळ दळण्याअगोदर मंद गॅसवर थोडी भाजून घ्यावी आणि जाडसर दळून आणावी. यामुळे लाडू एकदम स्वादिष्ट बनतात आणि टाळ्यालाही चिकटत नाहीत. नंबर चौदा, बेसन लाडूमध्ये साखरेचे प्रमाण चुकून जास्त झाले आणि लाडूचे मिश्रण पातळ झाले तर अशा वेळेला थोडे बेसन भाजून त्या मिश्रणात टाकावे आणि व्यवस्थित मिक्स करून लाडू वळावेत. नंबर पंधरा, छोले मसाला बनवण्यासाठी छोलेला छान रंग यावा यासाठी काबुली चणा शिजवताना त्यामध्ये चहा पावडर उकळून ते पाणी गाळून टाकावे. नंबर सोळा, कारल्याची भाजी जास्त कडू लागू नये म्हणून कारले चिरून त्यात हळद आणि मीठ घालून दहा मिनिटे झाकून ठेवावे. नंतर त्याला सुटलेले पाणी काढून टाकावे व नंतर स्वच्छ पाण्याने धुवून नंतर भाजी बनवावी. अजिबात कडू लागणार नाही. नंबर सतरा, कोणतेही तळण तळून शिल्लक राहिलेले तेल पुन्हा वापरताना खराब लागू नये किंवा त्या तेलाचा वास येऊ नये म्हणून त्या शिल्लक राहिलेल्या तेलात एक चिंचेचा तुकडा टाकून ठेवा. नंबर अठरा, ॲल्युमिनियमची कढई किंवा कुकर जास्त काळे पडले असेल तर आंघोळीच्या साबणाने घासावेत. यामुळे छान पांढरे शुभ्र निघतात. नंबर एकोणीस, भात जर कुकरमध्ये शिजवायचा असेल तर एक वाटी तांदळासाठी दीड वाटी पाणी टाकावे आणि भात जर पातेल्यात शिजवायचा असेल तर एक वाटी तांदळासाठी दोन वाट्या पाणी टाकावे. नंबर वीस, भात सुटसुटीत बनवण्यासाठी तांदूळ चार ते पाच वेळा स्वच्छ धुवून घ्यावेत. यामुळे भात छान मोकळा बनतो. नंबर एकवीस, श्रीखंड जास्त फसफसू नये यासाठी चक्का फेटून झाल्यावर श्रीखंडासाठी लागणारी साखर थोड्या दुधामध्ये विरघळून नंतर चक्कामध्ये मिक्स करावी. नंबर बावीस, पुरण छान घट्ट होण्यासाठी डाळ शिजवताना डाळीमध्ये एक चमचा तांदूळ टाकावेत. यामुळे पुरण छान घट्ट बनते. नंबर तेवीस, तूप बनवण्यासाठी दुधाची साय एका डब्यात जमा करावी आणि त्यात थोडे दही टाकून मिक्स करावे. रोजची साय त्याच डब्यात साठवावी व अधूनमधून मिक्स करावी. अशी आठ ते दहा दिवस साय साठवावी आणि त्याचे लोणी काढावे. नंबर चोवीस, पोहे बनवताना त्यामध्ये एक चमचा साखर टाकावी. त्यामुळे पोहे छान लागतात. नंबर पंचवीस, कोथिंबीर जास्त दिवस चांगली राहावी म्हणून कोथिंबीर निवडून एका स्टीलच्या डब्यात पेपर टाका आणि कोथिंबीर त्यात ठेवून वरून पण पेपर टाका. नंतर डब्याचे झाकण लावून डबा फ्रीजमध्ये ठेवा. पेपर हा पाणी शोषून घेतो, यामुळे को कोथिंबीर सडत नाही आणि स्टीलचा डब्बा जास्त थंड राहतो, म्हणून कोथिंबीर जास्त दिवस ताजी राहते. नंबर सव्वीस, कोणत्याही कडधान्यांना मोड आणण्यासाठी कडधान्य कपड्यात बांधून न ठेवता एका चाळणीमध्ये ठेवून त्यावर एक कपडा झाकून ठेवा. त्यामुळे कडधान्यांना छान मोड येतात आणि वास येत नाही. नंबर सत्तावीस, तूप बनवताना जर बेरी जास्त निघत असेल तर अशा वेळेला लोणी कड कडवायच्या अगोदर थंड पाण्याने चार ते पाच वेळा धुवून घ्या आणि नंतर मग तूप कडवा. यामुळे बेरी पातेल्यामध्ये जास्त साठत नाही.
नंबर अठ्ठावीस, बालुशाही बनवताना मैदा जास्त दाबून मळू नये. मैद्याचा हलक्या हाताने गोळा मळावा. यामुळे बालुशाहीला छान रेषा पडतात आणि बालुशाहीमध्ये पाक छान मुरला जातो. नंबर एकोणतीस, भाजीला चुकून मीठ जास्त झाले तर अशा वेळेला भाजीमध्ये कणकेचे छोटे छोटे गोळे करून टाकावे. हे गोळे मीठ शोषून घेतात. नंबर तीस, डोसा कुरकुरीत आणि ब्राऊन बनावा यासाठी उडीद डाळीसोबत चार ते पाच चमचे हरभरा डाळ भिजत टाकावी. हरभरा डाळीमुळे डोस्याला रंग छान येतो. नंबर एकतीस, तूप बनवण्यासाठी दुधाची साय काढल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवावी. यामुळे साय जास्त दिवस खराब होत नाही. नंबर बत्तीस, भजे बनवताना भज्यांच्या पिठामध्ये थोडे तांदळाचे पीठ घालावे. यामुळे भजे कुरकुरीत बनतात. नंबर तेहतीस, उकडलेली अंडी थंड पाण्यात ठेवल्यामुळे अंड्याचे साल लवकर निघते. नंबर चौतीस, मिरच्या कापताना हात तिखट होऊ नये म्हणून मिरच्या कापण्या अगोदर हाताला खोबरेल तेल लावावे. यामुळे मिरच्यांचे तिखट लागत नाही. नंबर पस्तीस, पुऱ्या भजी तळताना तेलात थोडे मीठ टाकल्यामुळे पुऱ्या भजी जास्त तेल शोषून घेत नाही. तर फ्रेंड्स, आशा करते आजची माहिती तुम्हाला आवडली असेलच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक छानसं लाईक करा, नक्की करा आणि फॅमिली फ्रेंडसोबत नक्की शेअर करा. असे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्यासोबतच त्याच्याच शेजारी बेल आयकॉनचं असं साईन असतं, त्याला नक्की प्रेस करा, कारण मी जेव्हा पण नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुमच्याजवळ आधी पोहोचेल. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. तुम्ही आणि तुमचा परिवार सदा आनंदी आणि निरोगी राहो.